भाविको, या उत्सव मंडळाच्या माध्यमातून चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आशीर्वादाने खासदार झालेले सन्माननीय अनिल भाऊ देसाई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ त्यांचं हार्दिक स्वागत करीत असताना या उत्सव मंडळाच्या शतक महोत्सवी आज या ठिकाणी गोंधळ चालू असताना अनेक सामाजिक उपक्रम राबवित असताना एक विशेष उपक्रम या स्थानिक रहिवाशांकरता, विभागीय जनतेकरता किलबिल नर्सरीसारखा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी सातत्याने राबवित असतो आणि त्याकरता ही जी भव्य किलबिल नर्सरीची वास्तू आज आपल्याला जी दिसते आहे, सुसज्ज अशी वास्तू सन्माननीय खासदार अनिलभाऊ देसाई यांच्या खासदार निधीतून ती आज उभी करण्यात आलेली आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं सन्माननीय खासदार अनिलभाऊ देसाई यांचं या ठिकाणी आम्ही जाहीर आभार मानतो. आपण या ठिकाणी उपस्थित होता. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपल्या लाडक्या चिंतामणीचा आशीर्वाद घेण्याकरता चिंतामणीच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या भावी राजकीय कारकिर्दीचा उत्कर्षाचा मार्ग या ठिकाणी जाणून घेण्याकरता चिंचपोकळीचा चिंतामणीचा आशीर्वाद घेऊन आपल्या या चिंतामणीच्या कृपेने या ठिकाणी सामाजिक बांधिलकी भान ठेवून जे नेहमीच सहकार्य करणारे आमचे लाडके खासदार, आमचे मंडळाचे हितचिंतक सन्मान्य अनिलभाऊ देसाई यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. त्या ठिकाणी त्यांच्या सामाजिक बांधिलकीतून जी किलबिल नर्सरी आम्हाला आज या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, सुसज्ज असं हॉल त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ समस्त रहिवाशांच्या वतीनं, त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. त्याला भाविक हळू पुढे चला, गर्दी वाढते आहे. या ठिकाणी मान्यवर सुद्धा.